नमस्कार, मी anuradha tambolkar. Aapli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या बऱ्याच व्ह्युअर्सनी मला विचारलं होतं की काकू रोजची पूजा तुम्ही कशी करता किंवा कशी करायला पाहिजे, तर त्याबद्दलच आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. आता रोजची पूजा म्हटली की आपण ती पूजा सकाळी शुचिर्भूत होऊन करायची असते. शुचिर्भूत म्हणजे आंघोळ वगैरे सगळं करून नंतर आपण पूजेला बसायचं. बरेच जण पूजा करायच्या आधी काही खात नाही, चहा वगैरे चालतो, परंतु काही न खाता पिता पूजा करतात. आपल्याला जर शक्य असेल तर तशा पद्धतीने पूजा केली तरी चालू शकते. सकाळी आपण देवाची पूजा करतो ती शक्यतो 12च्या आत केली पाहिजे. म्हणजे 12:30ला केली, 1ला केली, जेव्हा वेळ मिळाला केली, असं पूजा करताना कधी करू नये. पूजा ही शक्यतो सकाळी लवकर उठल्या उठल्या बाकीच्या आपल्या गोष्टी सुरू व्हायच्या आधी पूजा केलेली केव्हाही उत्तम. आणि त्याकरताच आपल्याकडे पहिल्यापासून अशी थोडीशी प्रथा आहे की पुरुषांनी पूजा करावी, कारण बायकांना स्वयंपाक पाणी असतं, ब्रेकफास्ट करायचा असतो, म्हणून आपल्याकडे पुरुषांनी पूजा करायची प्रथा आहे. आता पूजा करताना सोळं नेसावं का धुतवस्त्र चालतं? पूजा करताना सोळं असेल तर आपण सोळंही नेसू शकतो किंवा धुतवस्त्रांनी पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. आता सोळं म्हटल्यानंतर ते रोज धुतलेलं असलं पाहिजे का? तर सोळं हे साधारण 3-4 दिवसांनी किंवा 5-6 दिवसांनी धुतलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याला कद असं म्हणतात. तो कद शक्यतो सिल्कचा असतो आणि त्यामुळे तो पूजेकरता वापरला जातो. रोज जे आपण कपडे घालतो त्या कपड्यांनी पूजा केली तरीसुद्धा चालू शकते. परंतु समजा पुरुष जर पूजा करत असतील तर त्यांनी कमरेला पट्टा किंवा खिशात पाकीट ह्या गोष्टी जवळ ठेवू नयेत. अगदी स्वच्छ चांगले पायजमा शर्ट घालून पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. पूजा करताना नेहमी आपण आसनास्थ होऊन, म्हणजे आसन किंवा पाट असं घेऊन मग त्यावर पूजा करावी. आता आमच्यासारखे वयस्कर जर मंडळी असतील आणि जर देव उंचावर असतील तर त्यांनी खुर्ची घेऊन पूजा केली तरीसुद्धा चालू शकते, परंतु जमिनीवर बसून कधी पूजा करू नये. पूजेला बसायच्या आधी नेहमी आपण समई लावावी. त्या पूजा कुठल्या पद्धतीने करावी? तर पूजा पंचोपचाराने पूजा करावी. म्हणजे काय, गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य या पद्धतीने आपण पंचोपचार पूजा देवाची करू शकतो. आणखीन एक प्रश्न नेहमी विचारला जातो की समई कुठल्या हाताला ठेवावी, शंख कुठल्या हाताला ठेवावा किंवा घंटा कुठल्या हाताला ठेवावी. तर समई ही आपल्या उजव्या हाताला ठेवावी. समईच्या खाली नेहमी ताटली असावी. तर समईमध्ये तेलवाती लावाव्यात. समई ही नेहमी तेलाने लावावी. नंतर घंटा जी असते ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. तसंच शंख जो असतो तो आपल्या उजव्या हाताला ठेवावा. शंख हा कधी जमिनीवर ठेवू नये, त्याच्या खाली अडणी म्हणजे त्याचा एक स्टँड मिळतो त्याच्यावर शंख नेहमी ठेवावा. शंख ठेवताना त्याचा जो निमुळता भाग असतो तो दक्षिणेकडे असू नये याची मात्र काळजी घ्यावी. तो आपण निरांजन किंवा तुपाचा दिवा लावतो तो नेहमी आपल्या समोर असावा, म्हणजे एक ताम्हण ठेवावं आणि त्याच्यामध्ये तो असावा.
ज्यावेळेला आपण देवाला फुलं वाहतो ते नेहमी ताजी असावी, त्यात कळ्या नसाव्यात, त्याला कीड नसावी, सुकी नसावी, 4-5 दिवस आधी तोडलेली नसावी, छान अगदी ताजी सुगंधित फुलं व्हावी. मग त्याच्यामध्ये मोगरा आला, जाईजुई आली, जी आपल्याकडे अवेलेबल असतील ती वाहिली देवाला तरीसुद्धा चालू शकतं. ज्यावेळेला आपण फुलं देवाला व्हायला आणतो त्यावेळेला ती कधी जमिनीवर तोडल्यानंतर ठेवू नये किंवा ताम्हणात ठेवू नये, ती नेहमी तबकामध्ये ठेवावं असे आपल्याला जाणकार मंडळी सांगतात आणि नंतर ती आपण देवाला वाहू शकतो. काही काही ठिकाणी फुलं मिळत नाही, मग अशा वेळेला आपल्याला फुलं मिळाली नाही आणि देवाला फुलं वाहिली नाही तरीसुद्धा चालू शकते. त्याच्याऐवजी अक्षदा आपण थोड्याशा देवाला वाहू शकतो. दुर्वा ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला 21 दुर्वा असाव्यात. बेलपत्र आपण वाहतो त्यावेळेला त्याला 3 किंवा 5 अशी पानं असावीत आणि असं बेलपत्र आपण देवाला व्हावं, म्हणजे शंकराला व्हावं, ते किडकं नसावं किंवा 2च पानं असलेलं नसावं. सगळी फुलं किंवा पत्री ज्यावेळेला आपण देवाला वाहतो त्यावेळेला त्याचा देठाची जी बाजू असते ती देवाकडे असावीत आणि बेलपत्र वाहताना ते पालथं देवाला व्हावं असं आपल्याला जाणकार मंडळी सांगतात. देवाची पूजा करताना देवाला अभिषेक पाण्याने, पंचामृताने आपण घालू शकतो. त्याच्याकरता आपण ताम्हणामध्ये देव घेऊन त्याच्यावर पळीने पाणी थोडं घालावं, मग पंचामृत किंवा दूध घालावं, नंतर पाणी किंवा नुसत्या पाण्याने सुद्धा जरी आपण अभिषेक किंवा स्नान घातलं देवाला तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण श्लोक म्हणतो किंवा आरती करतो ती नेहमी मोठ्याने म्हणावी, परंतु ज्यावेळेला आपण जप करतो किंवा आपण माळ ओढतो की नाही, तो जो जप आपण करतो तो मात्र मनातल्या मनात करावा, तो मोठ्याने करू नये. देवाची पूजा करून झाल्यानंतर त्याला हळद कुंकू, अक्षता, शंकराची पिंड असेल तर त्याला अक्षता पांढऱ्या व्हाव्यात, त्याला हळद कुंकू न वाहता त्याला गंध व्हावं. बाकीच्या देवदेवतांना आपण हळद कुंकू वाहू शकतो, फुलं व्हावी, दुर्वापत्री व्हावी, नंतर त्याला उदबत्ती ओवाळावी, नंतर निरांजन ओवाळावी आणि नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करावी, आधी गणपतीची आणि नंतर कुलदेवतेची. अशा तऱ्हेने पंचोपचार पूजा आपली पूर्ण होते. आपण ही सगळी पंचोपचार पूजेची तर माहिती घेतली, पण देवाला नैवेद्य तो काय दाखवायचा हाही मोठा एक प्रश्न असतो की रोज काय करायचं. रोजच्या जेवणाचा जर आपण समजा पोळी भाजी अगदी साधं जरी असेल, गोड केलं पाहिजे असं काही नाही, जे रोजचं जेवण असेल त्याचासुद्धा नैवेद्य आपण रोज देवाला दाखवू शकतो. नाहीतर मग खडीसाखर, बत्तासे, साखर फुटाणे, गूळ खोबरं, पंचामृत, एखादं फळ ह्याचासुद्धा देवाला आपण नेहमी नैवेद्य दाखवू शकतो. दरवेळेला शिरा किंवा असे गोड पदार्थ केले पाहिजे असं काही नसतं, जे आपल्याला शक्य आहे त्याचा नैवेद्य आपण देवाला दाखवू शकतो. देवाला जी आपण फुलं वाहतो ती दुसऱ्या दिवशी शिळी होतात आणि त्याला निर्माल्य असं म्हणतात. असं हे निर्माल्य देवावर 4-5 दिवस कधी ठेवू नये, रोजच्या रोज निर्माल्य काढलं गेलं पाहिजे. आणि त्याच्याकरता ज्यावेळेला आपण 4-5 दिवस गावाला जाणार असू त्या दिवशी देवाला फुलं वाहू नये आणि दुसऱ्या दिवशी त्याचं निर्माल्य झालं तर आपण येऊस तर ते काढायला जर कोणी घरात असेल तर उत्तम, पण ते जर काढायला कोणी नसेल तर त्या दिवशी फुलं वाहिली नाही तरी चालतात. आणि मुख्य म्हणजे गावाला जायच्या दिवशी समईमध्ये तेलसुद्धा थोडं कमीच घालावं, म्हणजे मग गावाला जाताना आपल्याला टेन्शन राहत नाही. आणि मुख्य म्हणजे देवाची पूजा करताना आपलं सगळं लक्ष हे देवाच्या पूजेकडे, त्याच्या नामस्मरणाकडे असलं पाहिजे. भक्तिभावाने पूजा करावी. एखाद्याला आपल्याला गडबड होते, पूजा करायला आपल्याला वेळ नसतो, अशा वेळेला देवाचं निर्माल्य काढावं, देवापुढे समई लावावी, शक्य असेल तर देवाला निरांजनाने ओवाळावं, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. आणि एवढी जरी पूजा आपण मनोभावी देवाची केली, नमस्कार करून जरी आपण बाहेर पडलो कामाकरता तरीसुद्धा चालू शकतं. आणि रोजच्या रोज देवाच्या ज्या आपल्या फ्रेम्स असतात ना, त्याही पुसून त्याला उदबत्ती ओवाळावी आणि फूल व्हायला विसरू नये. नेहमी लक्षात ठेवावं, देव हा भक्तीचा भुकेला आहे. एखादी गोष्ट कमी झाली, समजा उजव्या हाताचा शंख डाव्या हाताला गेला, समई इकडची तिकडे ठेवली गेली, तरी कधीही काहीही बिघडत नसतं. पण रोज रोज त्या चुका मात्र मुद्दामून केल्यासारख्या करू नये. जी गोष्ट जिथे ठेवावी त्याच्या प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय कारण असतं आणि म्हणून ती तिथे ठेवावी. पण समजा चुकून जर इकडचं तिकडे झालं किंवा देवाला फुल वाहताना ते देठ समजा इकडच्या बाजूला ठेवलं गेलं, तर मग आता काही गडबड होईल का, काही अशुभ घडेल का, असं अजिबात नसतं. देवाची मनोभावे पूजा केली तर देव आपल्याला नक्की प्रसन्न होतो. हा माझा अनुभव आहे आणि तुम्हालाही तो नक्की येईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.